जेव्हापासून अरविंद केजरीवाल आलेला आहे त्यांच्यावरती जोर जबरदस्ती ईडीने 9 समन्स पाठवलेले आहे.
भारतीय जनता पक्ष आणि ईडीकडे आत्तापर्यंत कुठचेही पुरावे नाही आहेत आणि म्हणून 9 नोटिसेस पाठवल्या.
कायद्याअंतर्गत त्यांना अटक करता येत नाही, तरी पण यांनी दुसरा कायदा वापरून त्यांना जबरदस्ती अटक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या नोटिसांची टॉयलेट पेपर एवढी जागा आहे हे असं आम्ही दाखवलं.
अरविंद केजरीवाल हे प्रधानमंत्री विचारधारा आहे.
परंतु तुम्हाला माहिती आहे की या संदर्भात हायकोर्टाने काल निर्णय दिला, ईडीला सांगितलं की 22 एप्रिलपर्यंत तुम्ही या संदर्भात प्रतिसाद द्या.
देशामध्ये तुफान उठलेला आहे. काल रात्रीपासून रात्री 12 वाजतापासून मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी ठाण्यामध्ये करतोय.
आणि याच्यानंतर दिल्लीतल्या 2 कोटी लोकांनी निवडून दिलेल्या लोकमान्य मुख्यमंत्री, ज्याने दिल्लीमध्ये दिल्लीच्या विकासाचं मॉडेल, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य शिक्षण दिलं, आरोग्य व्यवस्था दिलं, पाणी दिलं, वीज दिली, अशा मुख्यमंत्र्याला ईडी कुठचाही पुरावा नसताना उचलून जेलमध्ये टाकतं, हे आम्हाला मान्य नाही आहे.
ज्या व्यक्तीने सामान्य जनतेला मोफत वीज दिली, सामान्य जनतेला मोफत शिक्षणाची सुविधा दिली, सामान्य जनतेला आरोग्य दिलं, सामान्य जनतेला मोफत शिक्षण दिलं, अशा व्यक्तीला हे नालायक सरकार अरेस्ट करत आहे. म्हणजे हे विनाशकाली विपरीत बुद्धी आपण याला म्हणू शकतो. ही सरकार बीजेपी सरकार करत आहे, ही तानाशाही सरकार करत आहे.
आणि म्हणून अरविंद केजरीवाल ही व्यक्ती नाही आहे, अरविंद केजरीवाल हा विचार आहे.
मला वाटतं माझी जनतेला विनंती आहे, या तानाशाही सरकारला लात मारून या संपूर्ण यांना काढायचं आहे आणि अरविंद केजरीवाल यांना मोकळं करून या राज्याचा या प्रधानमंत्री करण्यासाठी पाऊल लोकांना पुढे घ्यायचं.
हा विचार देशातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलेला आहे. कारण हा विचार घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, ज्या संविधानातलं कलम 21वं काय म्हणतं की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. हा सन्मानाने जगण्याचा अधिकार मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल देत आहेत आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना गेल्या 10 वर्षांमध्ये सांगण्यासारखं काही नाही आहे. आपल्याला सांगितलं गुजरात मॉडेल, गुजरातच्या विकासाचं मॉडेल, प्रत्यक्षात हे विकासाचं मॉडेल काहीच नाही आहे. गुजरातमध्ये शाळांमध्ये डुकरं आणि कुत्रं आहेत. एका शाळेवरती 25-25 शाळांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. गुजरातमधले ब्रिज कसे पडतायत हे आपण बघतोय. गुजरातमधल्या कंत्राटी शिक्षकांची भरती कंत्राटी पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे 10 वर्षातला मोदींचा कार्यकाल आणि अरविंद केजरीवाल यांचा दिल्लीच्या मॉडेलच्या माध्यमातला कार्यकाल, जी सकारात्मक राजनीती आहे त्याला उत्तर देण्यासारखं काही नाही. आणि म्हणून 4 दिवसापूर्वी निवडणूक जाहीर झालेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी जर देशभर सभा घ्यायला सुरुवात केली तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांचा प्रतिवाद करण्यासाठी काहीच नाही आहे. काय सांगणार मोदी? आमचं मणिपूर जळतंय, आमच्या आया बहिणींवरती रेप होत आहेत, पंतप्रधान अजूनसुद्धा गेलेले नाही आहेत मणिपूरमध्ये. आज शेतकरी आंदोलन करतायत, शेतकऱ्यांवरती बंदुकीच्या, रबरी बंदुकीच्या गोळ्या घालता तुम्ही, शेतकऱ्यांच्या पायामध्ये खिळे ठोकले पाहिजेत अशा तुम्ही रस्ता तुम्ही बंद करता आणि त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला.
आज केजरीवाल यांना अटक झाली.
केजरीवाल म्हणजे एक व्यक्ती नाही आहे, केजरीवाल म्हणजे एक विचार आहे आणि तो विचार आहे की मूलभूत गरजा ज्या जनतेच्या केजरीवाल सरकारने दिल्लीमध्ये केल्या त्या पंजाबमध्ये केल्या. अरविंद केजरीवाल जेव्हा 3 वेळा दिल्लीत जिंकून आले तर ती 2 कोटी लोकांसाठी वीज, पाणी आणि महिलांची सुरक्षा, विजेचं 75% विजेचं बिल हा शून्य. बऱ्याचशा भ्रष्टाचारमुळे त्या आम आदमी पार्टी ही ओळखल्या जाते. तिथे भ्रष्टाचार हा शून्य झालेला आहे. तिथे जो कर्मचारी होता, जो भ्रष्ट होता, लोकांकडून पैसे घेत होता आणि त्याच्यामुळे त्यांचे कामं होत होते. अरविंद केजरीवाल सरकारने हे पूर्ण त्या दिल्ली राज्यामध्ये केलं आहे. त्याच राज्यामध्ये करताना त्यांनी पंजाबमध्ये सुद्धा केलेले आहे. पंजाबमध्ये आणि दिल्लीची जी क्रांती पाहून जनतेला विश्वास झाला की अरविंद केजरीवालच हा जनतेचा एकमेव नेता आहे जो शुभ सब लोकांचा हा विचार आहे की जो देश घडू शकतो त्या देश घडवणेवाल्याला आज हत्या करण्याचा बीजेपी सरकार ईडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे कार्य करतात, अरे हिंमत असेल बीजेपी सरकारने सोडून दाखवा आणि इलेक्शनमध्ये जिंकून दाखवा. अरे आज कोणाला घाबरतच असेल तर आम आदमी पार्टी अरविंद केजरीवालला तो आवाज आहे जनतेचा आणि जनतेचा आवाज कधीही कोणी हत्या करू शकणार नाही. म्हणून महिलांनी, इथल्या नागरिकांनी महाराष्ट्रामध्ये जसे ईडी लागले आणि त्यांच्या बीजेपीच्या आतमध्ये घुसून म्हणजे आता मांडीला भांडी घेऊन बसलेले आहे जे अजित पवार, नारायण राणे, अजून कोणी कोणी, एकनाथ शिंदे, खोके सरकार, अरे होश में और होशमध्ये या येणाऱ्या तुम्हाला निवडणुकीमध्ये नाही तुम्हाला आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता नाही निवडून देणार ना. ही आम आदमी पार्टीची लढाई नाही आहे, ही देशातल्या प्रत्येक नागरिकाची आहे.
ईडी सरकारने 9व्या समननंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की 22 तारखेपर्यंत निकाल रोखला होता, तरीसुद्धा सुडाच्या राजकारणाच्या हेतूने या लोकांनी, ईडी सरकारने रात्री अरविंद केजरीवाल यांच्या मुख्यमंत्री निवासात जाऊन त्यांना अटक केलेली आहे. त्यांना जबरदस्तीने अटक करण्यात आलेली आहे. त्याचा निषेध म्हणून आज भारतभर आपण मोर्चा काढतो आहोत. आज मोर्चा काढतो आहोत. ज्या व्यक्तीने, ज्या मुख्यमंत्र्यांनी, अशा तीन तीन नेते आमच्याबरोबर संजय सिंग आहेत, सत्येंद्र जैन आहेत, मनीष सिसोदिया आहेत आणि आज स्वतः अरविंद केजरीवाल ह्यांनी गोरगरीब जनतेला मोफत सुविधा दिलेल्या आहे.
दिनेश ठाकूर.
या ठिकाणी त्यांनी मोफत शिक्षण दिलेलं आहे, मोफत आरोग्य दिलेलं आहे, मोफत पाणी दिलेलं आहे. या सुविधा मोफत दिला, मोफत आरोग्य, शिक्षण सर्व सुविधा मोफत दिल्यानंतर अशा व्यक्तीला जर बीजेपी सरकार सुडाने जर राजकारणात हटवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत आहे, हे चुकीचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण मोदी सरकार, बीजेपी सरकार ही पूर्णपणे घाबरलेली आहे. जर अरविंद केजरीवाल यांनी भारतभर दौरे केले तर यांचे नाके नऊ येणार आहेत. हे घाबरलेल्या अवस्थेमध्ये काय करायचं काय नाही यांना सुचत नाही. त्यामुळे आपण म्हणतो की विनाशकाले विपरीत बुद्धी हा परिणाम आजचा आहे. भारतभर लोकांच्या मनामध्ये अरविंद केजरीवाल आहे, परंतु हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन बीजेपी सरकार, मोदी सरकारने लोकांना भुरळ घातलेली आहे, कुठल्याही प्रकारची सुविधा दिलेली नाही. मला एक प्रश्न करायचा आहे, 78%च्या जवळपास या भारतामध्ये हिंदू आहेत. कुठलीही वस्तू महाग झाली, पेट्रोल महाग झालं की सर्वात पहिला हिंदू मरतो. भाकरी महाग झाल्या, गहू महाग झाला, हिंदू मरतो. मग काय केलं हिंदूसाठी या नरेंद्र मोदीने, या मोदी सरकारने काय केलेलं आहे? जर तुम्ही हिंदू लोकांसाठी करतो करताय तर सर्वप्रथम जर कुठली महागाई वाढते तर हिंदू मरतो. हा हिंदू कोण सांभाळतोय तर केजरीवाल सांभाळतायत. कारण जेवढा जास्त फायदा अरविंद केजरीवाल हिंदू लोकांना करतायत, मोफत सुविधा. जर एक गरिबाचा मुलगा आज आपण बघतोय म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये जाऊ शकत नाही आहे, आपण आई बहिणी पोटाला मारून मुलाला प्रायव्हेट शाळेत टाकतात, तर ते अरविंद केजरीवालनी फॉर्म्युला चेंज केलेला आहे की तुम्ही सरकारी शाळेत जर तुम्हाला टाकायचं नसेल तर मी सरकारी शाळेला पूर्णपणे प्रायव्हेट सारखं करतो, आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण कामाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे आज बीजेपी सरकार घाबरलेली आहे आणि पूर्णपणे तानाशाही त्यांनी केलेली आहे.